श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनल मी दापोलीकरमध्ये. आणि आणि मी आलो आहे आता आमच्या गावी. जरा दोन दिवस झाले गावी आलो आहे. ॲक्च्युली थोडा जे काय बोलतात ते थोडे हे दोन दिवस जरा दुःखाचे गेलेत. एनिवेज सगळं आता कार्यक्रम वगैरे सगळं झालेलं आहे. तर मी चाललो आहे आता आमच्या झोलाईच्या मंदिरामध्ये. मी ॲक्च्युली जातो आहे शॉर्टकटने रोड, कारण दोन रोड आहेत, एक रोडने आणि हा एक शॉर्टकट आहे. आणि माझ्या मागे बघताना ही आमची विहीर आहे. पाणी बरंच आहे पाणी, ही देवविहीर आहे आमची. इथं पाणी दिसतंय तुम्हाला, ही आमची देवविहीर आहे. हा एक शॉर्टकट आहे म्हणजे देवा आमच्या देवळाच्या इथे जाण्यासाठी. आणि हा आमचा गावच्या भाषेत बोलतात पर्या, परा परे काय बोलतात त्याला, जे ते छोटी नदी बोलतात. तर आता हे उन्हाळ्यामध्ये आता पूर्ण हे सुकून गेले, पावसाळ्यात परत भरणार ते. आणि आता आमचं ही त्या साईडला आहे ना आमची दुसरी विहीर आहे. आणि हा हे आमचे सगळे रिलेटिव्ज वगैरे आहे, ते सगळे त्यांचा प्लॉट आहे. आणि हे समोर आमचे रिलेटिव्ज आहेत, हे त्यांचं घर आहे इथे. ते मागे बघताय घर आता सध्या बंद आहे, कोणी नाही आहे घरामध्ये. आणि सध्या काय माहिती आहे मला व्हिडिओ वगैरे करायला ना भेटत नाही आहे, टाईमच नाही भेटत. सॅटर्डे संडे पण इकडे तिकडे जातात म्हणजे. आता गावी आलो आहे, थोडं चढून आलो पण दम लागला. तर इथे रोडचं काम पण चालू होतं आहे नवीन. आणि बरेच महिने आता मला व्हिडिओ पण काय करायला भेटत नाही. मला मॅसेजेस पण येतात की व्हिडिओ येत नाहीत, व्हिडिओ येत नाहीत. तर आता थोडासा चान्स भेटला तर एखादा आता व्हिडिओ बनवतो. तर जातो जरा मंदिरामध्ये, आमचं मंदिर पण तुम्हाला दाखवतो. चला तर आमच्या मंदिरामध्ये जाऊया, आमच्या झोलाईच्या मंदिरामध्ये जाऊया. तर आता आम्ही तर मी आता आलो इथे मंदिराच्या इथे. हा मंदिराच्या पाठचा रोड आहे, आता मी जिथून येतो तो.
आणि हा आमचा मेन मंदिर आहे झोलाईचा. इथे पण हे सगळे छोटे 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 मंदिर आहेत. हे पाच मंदिर आहेत, ते पंचक्रोशी बोलतात. तर हे पंचक्रोशीचे एक दोन तीन चार हे असे पाच मंदिर आहेत. म्हणजे हे प्रत्येक पंचक्रोशी म्हणजे प्रत्येक गावाचं एक मंदिर आहे, म्हणजे पंचक्रोशी बोलतात. पाच गावांचं एक एक मंदिर आहेत ते. त्याच्यामध्ये हे मुख्य मंदिर आहे झोलाईचं इथे. आणि हे बाकीचे देवींचं मला नाव येत नाही. हे मंदिर आहे ते आता नवीन म्हणजे मूर्ती प्रतिष्ठान नवीन झालेली आहे ही. आणि हे एक आहे, म्हणजे गावी मंदिर एवढे असे छान वाटतात ना गावी, असं पुरातन काळातले अशी मंदिरं वाटतात. हा इथे स्तंभ आहे, हा स्तंभ आहे इथे. आणि हे आहे ना सूर्य आणि चंद्र आहे, म्हणजे साक्षी इथे साक्ष दिली जाते. पहिल्या याच्यामध्ये ते होतं, इथे साक्ष घ्यायची, इथे खरं खोटं इथे जे काय आहे ना ते इथे सगळं होणार ते. आणि हे सूर्यचंद्र आहेत साक्षीला. हे आतमध्ये आहे ते आपल्या शंकराचं मंदिर आहे भोलेनाथ. आणि आता चाललो आहे आता मी आमच्या मुख्य मंदिराकडे. मंदिर आता टाळा विळा लावत नाही, मेन फक्त कडेत लावून जातात. मंदिर तसं सगळ्यांसाठी खुलंच असतं मंदिर. आणि समोर आहे ही आमची झोलाई, ही आमची झोलाई.
కోనేటి రాయడువాడు కోనేటి రాయడువాడు కోనేటి రాయడువాడు కోనేటి రాయడువాడు. కొండలలో నెలకొన్న కోనేటి రాయడువాడు, కొండలలో నెలకొన్న కోనేటి రాయడువాడు.
కొండలలో నెలకొన్న కోనేటి రాయడువాడు.
आल्यावरती एवढं शांत वाटतं ना, एवढं छान वाटतं ना. मी आलो ना कधी मंदिरात आलो, एक दहा पंधरा मिनटं व्यवस्थित चांगलं मस्त इथं बसतो आणि बसल्यावरती एवढं चांगलं वाटतं ना, मन जे काय असेल ना मनामध्ये सगळं निगेटिव्ह विचार सगळे निघून जातात मेन म्हणजे. आणि असं एकदम शांत बसायला खूप मस्त वाटतं एकदम, आणि खूप रिलॅक्स वाटतं मेन म्हणजे, खूप रिलॅक्स वाटतं. असं वाटतं इथंच बसून राहावं. पण काय, चला तर आता मी पण ॲक्च्युली आज चाललो आहे मुंबईला. आणि आपली गाडी आहे एकची, जी दापोलीतून बारा वाजता सुटते, एक वाजेपर्यंत ती इथे येते गावी माटवण मार्गे. चला तर मंदिर आता बंद करतो आणि बाहेर पडूया आपण, परत टाळा लावूया. आणि सॉरी टाळा नाही आहे, इथे इथे लावायची. आणि या सगळ्या ज्या शिला आहेत ना, हे खूप जुने आहेत. या ज्या दिसतात ना हे देव, हे सगळे जुने शिला आहेत ते एकदम. हे बघा कसे छोटे छोटे देव आहेत. बोलतात हे कोरलेलं नाही आहे, हे प्रत्यक्षात जमिनीमध्ये काहीतरी भेटलेले आहेत हे शिला सगळे. म्हणजे असेच हे एवढंच नाही, इथे आजूबाजूला पण आहेत पडलेले आहेत, म्हणजे तुम्हाला दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे I think गोमुख आहे वाटतं हे. हे बघा, त्याच्यातून ते पाणी वगैरे काय येतं वाटतं.
त्या साईडला तिकडे आहेत ते सगळे शिला जुन्या. आणि ह्या व्हिडिओची क्लॅरिटी मिळेल नाही मिळेल, कारण मी हा व्हिडिओ शूट शूट करतो मी माझ्या मोबाईलवरून करतो आहे, कारण मी कॅमेरा वगैरे काय घेऊन नाही आलो. क्लॅरि क्लॅरिटीमध्ये थोडं कॉम्प्रोमाइज होईल, तेवढं चालून घ्या या व्हिडिओमध्ये. हे लास्ट टाईम आम्ही केलं होतं जेव्हा आमच्याकडे होळीचा सण होता ना, म्हणजे पाच गावांपैकी म्हणजे प्रत्येकाकडे प्रत्येकाची पाळी असते पाच पाच वर्षांनी. तर आता यावर्षी आमची जी पलीकडची वाडी आहे ना तिच्याकडे शिमगा आहे आणि पुढच्या वर्षी आमच्याकडे. आम्ही हे पाच वर्ष अगोदर बनवलेलं होतं असं, म्हणजे सगळं स्विमिंग म्हणजे बोलतात ते स्विमिंग पूल काय बोलतात त्याला ते, म्हणजे पूल असं पाण्याचं हे ठेवलेलं सगळं, मासे बिसे सगळं होतं याच्यामध्ये. आणि हा आमच्या मंदिराच्या मागचा भाग आहे हा पूर्ण, एवढा मोठा ग्राउंड आहे तिचं. आणि ही सान आहे, सान बोलतात. इथे जेव्हा पालखी येते ना ती पालखी इकडे बसवली जाते. जेव्हा पालखी बाहेर वगैरे जाते, आता शिमगा पण आता जवळ येतो आहे, आता एकोणीस तारखेपासून पालखी आता बाहेर जाईल, म्हणजे प्रत्येक गाव घेते, जवळजवळ चौऱ्याऐंशी गाव ती फिरते. आणि पालखीचा मान तेवढा आहे. चौऱ्याऐंशी गावाची मालकीण बोलतात तिला, आमच्या या झोलाईला चौऱ्याऐंशी गावाची मालकीण आहे ती. आमची बोरिवली एस टी आली, टायमावर आली रे, बोरिवली एस टी आली, मला जायचं परळ एस टीने. तर ही आमची जी झोलाई आहे ना ही चौऱ्याऐंशी गावाची मालकीण आहे. आणि काय माहिती आहे प्रत्येक गावामध्ये प चौऱ्याऐंशी गाव हे तेवढ्या दिवसात ती फिरू शकत नाही, म्हणून काय माहिती आहे निशान निशान म्हणून आम्ही काय ते तिचा जो झेंडा असतो तो निशान घेऊन खेळी जातात प्रत्येक गावामध्ये. म्हणजे जिथे पालखी जात नाही ना तिथे ते खेळी जातात तो निशान घेऊन, म्हणजे ते झोलाईचंच ते हे आहे प्रतीक आहे. तर ते निशान घेऊन ते प्रत्येक खेळी असतात ना गावी गावी जातात. <clears throat> त्यांचं त्यांचं उठणं बसणं जे काय असेल ते प्रत्येक गावामध्ये काही ना काहीतरी ठरवलेलं असतं, त्यांचं जेवण वगैरे जे काय आहे ना ठरवलेलं असतं. तर ते खेळी म्हणून जातात काय काय गावी. <clears throat> तर तसं बघायला गेलात ना याची कहाणी खूप मोठी आहे. तर आम्हाला मला त्यातले शॉर्टच माहिती आहे, एवढी काय म्हणजे माहिती आहे ते सगळं आपल्या पूर्वजांनाच माहिती आहे. आणि जे आपले आताचे जे म्हातारी माणसं आहेत त्यांनाच माहिती आहे. यंग जनरेशनला एवढं काय माहिती नाही, आम्हाला थोडं तरी माहिती आहे, पण आमच्या यंग जनरेशनला माहिती पडेल की नाही ते पण माहिती नाही. तर असा हा ही आमची सान आहे. याच्यावरती इथे सानेच्या वेळेला मग इथे सगळं दुकानं वगैरे येतात सगळे, असे इथे पूर्ण ना अशी दुकानं वगैरे येतात सगळे. चला तर हा व्हिडिओ आता काय जास्त मी मोठा करत नाही, हा व्हिडिओ आता मी इथे स्टॉप करतो. आपल्या गाडीची पण आता वेळ जा दुसऱ्या गाडीची म्हणजे परळ स्टेजाचा वेळ झालेली आहे. तर आता हा व्हिडिओ मग आता इथे स्टॉप करतो. पुन्हा भेटू आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना तर लाईक, शेअर आणि जो कोण नवीन असेल तर त्याची सबस्क्राईब नक्की करा. चला तर पुन्हा भेटू आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये आणि कोकणातलाच व्हिडिओ मी जाता तर घेऊन येत जाईन. चला तर टाटा, सी यू. आता डायरेक्ट मुंबईला भेटू. चला बाय बाय.